नमो नमः. मम नामधेयम् अस्मिता अभिजित देशपांडे अस्मि. अहम् अर्थशास्त्रशाखायां M.Com तथा MBA शिक्षिता अस्मि. सम्प्राप्ति अहं बहुराष्ट्रसङ्घकार्यालये कार्यरता अस्ति. नमस्कार. यावर्षीच्या पंचम राज्यस्तरीय संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा 2024 या स्पर्धेमध्ये मी सहभाग घेतलेला आहे. या स्पर्धेमध्ये मी पंचम गटामधून सहभाग घेतलेला आहे. प्रथमतः या स्पर्धेच्या आयोजकांचे धन्यवाद की त्यांनी ह्या श्लोक स्पर्धेमध्ये आम्हाला सहभागी होता आले. या स्पर्धेसाठी कोणतेही वयाचे बंधन नसल्यामुळे ह्यामध्ये सहभागी होता आलं ह्याचा आनंद वेगळा आहे. तसेच या स्पर्धेमधून संस्कृत भाषेचा प्रचार आणि प्रसार होत आहे आणि त्याचा आपण भाग आहोत ह्याचा अभिमान वाटतो. तसेच या स्पर्धेसाठी मी रामरक्षेतील दोन श्लोकांची निवड केलेली आहे. त्या दोन श्लोकांचं स्पष्टीकरण आणि उच्चारण मी करते. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनम्. प्रभू श्रीरामांचे चरित्र हे असंख्य मोठमोठाल्या श्लोकांनी भरलेले आहे. ते एका अथांग महासागरासारखे आहे. या श्लोकांचे स्मरण करणाऱ्या मानवाचे अनेक कोटी कोटी पापे नष्ट होतात. श्लोक नंबर दुसरा. आतसज्ज धनुषा विस्पृशा वक्षयाशु गनिसंग संगिनौ रक्षणाय मम राम लक्ष्मणावग्रतः पथि सदैव गच्छताम्. प्रभू श्रीराम यांनी असंख्य मोठमोठ्या शस्त्रांचा, धनुष्यबाणाचा स्पर्श झालेला आहे. ते अक्षय अक्षय अशा बाणाचे भाते आहेत. प्रभू श्री रामचंद्र आणि लक्ष्मण यांचे हे माझ्या मार्गामध्ये असे हे रक्षण करणार आहेत. धन्यवाद.